ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
केंब्रिज स्कूलमध्ये जागतिक लठ्ठपणा दिवसाचे प्रशिक्षण, डॉक्टर मतीन शेख यांनी विद्यार्थ्यांना दिली माहिती. मिरजेतील गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्ट संयोगिता पाटील केंब्रिज स्कूलमध्ये आज जागतिक लठ्ठपणा दिवसानिमित्त प्रशिक्षण भरवण्यात आलं होतं. हे प्रशिक्षण I A P यांच्याकडून डॉक्टर मतीन शेख यांनी आयोजित केलं होतं. या प्रशिक्षणामध्ये साडेतीनशे विद्यार्थ्यांनी लाभ घेतला.
यावेळी डॉक्टर मतीन शेख यांनी विद्यार्थ्यांना लठ्ठपणा कसा होतो याची सविस्तर माहिती दिली. तसेच कोणता पोषण आहार खाऊ नये आणि खावावा याचेही मार्गदर्शन यावेळी करण्यात आलं.
ओबेसिटीबद्दल माहिती त्यांना दिलेली आहे. ओबेसिटी कशामुळे होते, तिचे त्याचे शरीरावर दुष्परिणाम काय होतात आणि ते कसं टाळता येतात, आणि त्याचबरोबर स्क्रीन टाईम कमी, स्क्रीन टाईम म्हणजे टी व्ही, मोबाईल, लॅपटॉप ह्याचा कमीत कमी उपयोग करून त्यांना हेल्थी फूडबद्दल ग्रीन भाज्या, हिरवे भाज्या, फळं हे खाण्यास आम्ही त्यांना प्रवृत्त केलेलं आहे. आणि त्याचबरोबर जे कोल्ड्रिंक्स आहेत, खास करून त्यांना मी त्यांना आम्ही सांगितलं की त्या स्टिंगबद्दल सांगितलं, स्टिंग कोल्ड्रिंक पिऊ नका, त्या ते त्याचे दुष्परिणाम होणारे दुष्परिणाम काय आहेत. त्याचबरोबर त्यांना नियमितप्रमाणे.
माझ्या शाळेचे नाव संयोगिता पाटील केंब्रिज स्कूल आहे व माझे नाव समृद्धी सुदाम साळुंके आहे. मी इयत्ता नववीत शिकत आहे व आज आम्हाला लठ्ठ जागतिक लठ्ठपणा दिवस याच्यावर एक सेमिनार आमच्या शाळेत घेत घेण्यात आला. या सेमिनारमध्ये आम्हाला लठ्ठपणा कशामुळे उद्भवतो व लठ्ठपणा झाल्यावर आपण काय करावे याच्यावर आम्हाला काही काही माहिती दिली. सर्वप्रथम आम्हाला बाहेरचे जेवण कसे टाळावे ते सांगितले व महिन्यातून किती वेळा बाहेरचे जेवण घ्यावे किंवा सेवन करावे ते सांगितले. त्याच्यानंतर आपल्या दे दैनिक जीव दैनिक जीवनात काही कोणत्या कोणत्या फळभाज्यांचा समावेश असावा किंवा आपल्या दैनिक जीवनात कशाचा समावेश असावा ते सांगण्यात आले. आपण बाहेर श ड्रिंक्स पितो, जसे की कोको कोला वगैरे, ते कसं पे पिणे टाळावे ते सांगितले. सकाळी शाळेला यायच्या आधी दूध प्यावे किंवा एखादा आहार घ्यावा ते सांगितलं व त्याच्यानंतर आम्हाला लठ्ठपणामुळे आपल्याला कोणकोणते आजार होतात त्याच्याबद्दलही माहिती दिली. लठ्ठपणा लठ्ठपणामुळे आपल्याला रक्तदाब किंवा शुगर किंवा मग कधीही कधी कधी कॅन्सर हे आजारही होऊ शकतात याचीही आम्हाला माहिती देण्यात आली व लठ्ठपणाला कसे टाळावे ह्याच्याबद्दलही खूप छान माहिती देण्यात आली.
यावेळी शाळेचे मुख्याध्यापक लाल शरीक मसलत व अधीक्षिका ख्रिस्तिना मार्टिन तसेच I A पीचे अध्यक्ष doctor S S Wagh, I A पीचे secretary doctor Mateen Shaikh, doctor Jeevan Mali, doctor Harshal Wagh, शाळेचे शिक्षिका, शिक्षक या कार्यक्रमास उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.